पुणे जिल्ह्यातील दौंड तालुक्यातील कासुर्डी येथे चोरीचं प्रमाण वाढलंय. जसजसं उन्हाळ्याचे दिवस सुरू झाले तसं चोरींचं प्रमाण अधिक होत आहे. पुणे जिल्ह्यातील दौंड तालुक्यातील कासुर्डी येथील तीन शेतकऱ्यांच्या तीन विहिरीवरील इलेक्ट्रॉनिक मोटरमधील तांब्याच्या तारा चोरून नेल्याची घटना घडली आहे. ही घटना आठ मार्चला रात्रीच्या वेळी घडली. खंडू इंगळे हे नऊ तारखेला विहिरीवर मोटर चालू करण्यासाठी आले असता मोटरमधील तांब्याच्या तारा चोरी झाल्याचं त्यांना लक्षात आलं. इकडे तिकडे शोध घेतला असता शेजारी असलेल्या आणखी दोन विहिरीवरील मोटारीच्या तारा आणि वायरी चोरी गेल्याचं समजलंय. याबाबत त्यांनी यवत पोलीस ठाण्यात तक्रार केली आहे. सध्या पाणी आहे तर चोऱ्या होतात, पाणी आहे मात्र मोटार चोरी गेल्यानं शेत जळून चाललंय. शेतकरी वर्गाला इकडे आड आणि तिकडे विहीर अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. या चोरट्यांचा बंदोबस्त लवकरात लवकर करावा अशी मागणी शेतकऱ्यांनी पोलीस प्रशासनाकडे केली आहे. या संदर्भात शेतकरी खंडू इंगळे आणि सतीश कोलते यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे.
आमचे मोटरा चोरी गेल्या, तीन मोटरा गेले, एक कोलते एक इंगळे, अशा तीन मोटरा चोरी गेल्या रात्रीच्या. आम्ही सकाळी चालू करायला आलो त्या टायमाला आमच्या मोटरा फक्त वायरिंग काढून नेली, काहीच नाही राहिले इथं चालू करायला.
पिकं जळायला लागली.
पिकं जळायला लागली. काय करायचं आम्ही शेतकऱ्यांनी? हो, पाळ्याप्रमाणे असतं, काय दिवस त्यात काय आता कॅनीला आटायचा जवळचे.
मी सतीश उत्तम कोलते, भरतगाव राहणार. आम्ही कासुर्डीच्या कॅनेल खाली थोडीफार जागा घेऊन विहीर पाडून दोन मोटरी टाकलेल्या आहेत. त्या मोटरी काल रात्री चोरी गेल्या. राहायला आम्ही भरतगावला आहे. त्या विरोधात आम्ही कंप्लेंट दिली यवत पोलीस स्टेशनमध्ये आणि याची दखल प्रशासनाने घ्यावी. आणि ह्या मोटरी आमच्या कमीत कमी एक एक मोटर चाळीस चाळीस हजार रुपये किमतीची मोटर आहे. पंधरा एच पीच्या मोटरी आहेत दोन्ही बी. आणि शेजारी एक इंगळ्यांची मोटर आहे, ती वीस एच पीची मोटर आहे, ती साठ हजार रुपये किमतीची मोटर आहे. ती काल रात्री अशा तिन्ही मिळून मोटरी चोरीला गेल्या.
काय करायचं शेतकऱ्यांनी?
आणि असे शेतकरी अडचणीत आहेत, याची योग्य दखल प्रशासनाने घ्यावी ही अशी नम्र विनंती आहे शेतकरी या नात्याने.
प्रतिनिधी Neha Jagtap, N T V news, Daund.